नमस्कार मैत्रिणींनो, तर मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग ह्या ठिकाणी आज आपण कोणतंही कटिंग किंवा टीचिंगचं ह्या ठिकाणी व्हिडिओ घेऊन आलेलो नाही आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं क्लासेसविषयी ह्या ठिकाणी थोडक्यात मी माहिती देणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली 9 सप्टेंबरपासून आपले बेसिक आणि ॲडव्हान्स दोन्ही बॅचेस आपल्या ह्या ठिकाणी चालू होत आहेत. ॲक्च्युली मी सलग बेसिक ते ॲडव्हान्स चालू करणार होती, परंतु बऱ्याच ताईंना नुसतं बेसिक करायचं आहे, काही ताईंना ॲडव्हान्स करायचं आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, दोन बॅचेस करणार आहोत. बेसिक आपली बॅचेस ही सकाळी 12 ते 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. 1.5 तासाचा हा बेसिकचा क्लास असणार आहे. त्याच्यानंतर बेसिक क्लास हा साधारणतः आपला 35 दिवसाचा असणार आहे. प्लसमध्ये आपला ॲडव्हान्स क्लास हा दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत असणार आहे, तो पण 1.5 तासाचा क्लास असणार आहे. आणि आपला जो ॲडव्हान्स क्लास आहे तो 40 दिवसाचा असणार आहे. आता त्यात आपला मेन म्हणजे पुढे आपले सणवार खूप लवकर आलेले आहेत, जसं की आता पुढे दसरा येणार, त्याच्यानंतर नवरात्र वगैरे, अशा पद्धतीने नवरात्र, दसरा, दिवाळी येणार आहे. तर लवकर सण चालू होत आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात की सणवार आले तर मग कसं ॲडजस्ट करायचं, कारण घरातले पण खूप सारे काम असतात. तर तुम्हाला बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. नवरात्राच्या आधी आपण ज्या ताईंना कसं आता महिला आहोत आपण, शेवटी आपल्याला घरातले खूप सारे काम असतात, साफसफाई करायची असते, तर अशा वेळेस तुम्हाला सुट्टी दिली जाणार आहे. ओके, नवरात्रामध्ये सुद्धा आपण 4-5, 5-6 दिवसाची अशी सुट्टी घेणार आहोत. त्याच्यानंतर दसऱ्याला पण सुट्टी दिली जाते. जे इम्पॉर्टंट सण असतात त्यावेळेस आपण सुट्टीच देतो. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे दिवाळी असेल, जर आपला क्लास हा दिवाळीच्या पुढे गेला तर आपण दिवाळीमध्ये सुद्धा साधारणतः 8 ते 10 दिवसाची सुट्टी घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण कंटिन्यू क्लास हे अटेंड करणार आहोत. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. इथे बिंदास्त तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर जे आपले आतापर्यंत क्लासेस झालेले आहेत तर इथे तुम्ही बघू शकता. आता हे दोन एक जे आपले नंतरचे क्लासेस आहेत, जसं की बोटनेकचे आपले 2 बॅचेस झाले, बेसिकच्या 3 बॅचेस झाले. तर हे क्लासचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता की क्लासमधल्या ताईंनी हे ब्लाऊज शिवलेले आहेत, स्क्रीनवरती बघू शकता. ओके, तर इथे मी आता आपला टॉपिक बोलता बोलता इथे मी स्क्रीनवरती कंटिन्यू इथे ब्लाऊज टाकते. ते मी नाही शिवलेले तर आपल्या क्लासमधल्या ताईंनी ह्या ठिकाणी हे ब्लाऊज शिवलेले आहेत. थोडंसं मोठं स्क्रीन करून देते. ओके, आता साधारणतः ब्लाऊजची फिनिशिंग बघू शकता किंवा ब्लाऊज कशा पद्धतीने परफेक्ट शिवतायत. असं नाही की एकाच ताईंनी शिवलेले आहेत किंवा 2-3 ताईंनी शिवलेले आहेत. आपल्याकडे भरपूर सारे ताईंनी आतापर्यंत ॲडमिशन घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर रेकॉर्डिंग क्लासेसच्या पण भरपूर सारे ॲडमिशन होत आहेत. आणि हे त्यांचंच रिझल्ट तुम्ही इथे बघू शकता, क्लासमध्ये शिवलेल्या ताईंनी ब्लाऊज आहे ते. ओके, हे कोणत्याही त्यांनी मला फोटो पाठवलेले तेच. ॲक्च्युली मला बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवायला वेळच नाही मिळत, खूप सारं शेड्यूल खूप बिझी आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे बघू शकता हे आपलं क्लासमध्ये जे मी शिकवलेलं आहे त्याच्यावरती येऊन त्याच्यानंतर त्यांनी जे ब्लाऊज शिवलेले आहेत त्याचा रिझल्ट इथे तुम्ही बघू शकता. हे ब्लाऊज त्यांनी शिवलेले आहेत आणि खूप छान असा 100% रिझल्ट आहे या ठिकाणी. कधीतरी तुमच्याकडनं बाय चान्स इकडे तिकडे काही चुका पण झाल्या त्यासुद्धा तुमच्या कव्हर केल्या जातात, त्याच्यावर सुद्धा मी सोल्युशन देत असते की ह्या पद्धतीने कटिंग करायचे, त्या पद्धतीने कटिंग करायचं, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडनं ते पुढे जाऊन चुका होणार नाही. ओके, त्याच्यानंतर कोणतीही गोष्ट आपण शिकत असतो, आता तुम्ही शिलाई क्लास करतायत तरीसुद्धा याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला प्रॅक्टिसची खूप महत्त्व आहे. तुम्ही जर क्लास आता क्लास हे कशावर डिपेंड असतं, नक्की मी तुम्हाला कितपत चांगले शिकवते आणि तुम्ही किती प्रॅक्टिस करतायत त्याच्यावर डिपेंड आहे. ओके, मी जर तुम्हाला खूप छान पद्धतीने शिकवलं, तुम्ही प्रॅक्टिस नाही केली तर त्या ठिकाणी तुमचे ब्लाऊज पाहिजे तसं परफेक्शनमध्ये येणार नाही. त्याच्यामुळे आणि जर मी तुम्हाला छोटे मोठे काही पॉईंट्स सांगितले नाही त्यावेळेस तुमच्याकडनं ब्लाऊज हे चुकू शकतात. त्याच्यामुळे इथे आपल्या क्लासमध्ये अगदी बारकावे जे छोटे छोटे टिप्स असतात, ओके, ते सर्व टोटल तुम्हाला इथे आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये शिकवले जातात. आतापर्यंत ज्या ताईंनी क्लास लावलेले आहेत त्यासुद्धा सांगतात मला फोन करून की ताई आम्ही क्लास ऑफलाईनसुद्धा केलेले आहेत, परंतु इतक्या छोट्या छोट्या टिप्स आतापर्यंत आम्हाला कोणीही सांगितलेल्या नाहीत. हे फक्त आणि फक्त आपल्या silai course या ऑनलाईन क्लासमध्ये शिकवले जातात. तर मला सुद्धा हे ऐकून खूप छान वाटतं आणि हे छोटे छोटे पॉईंट्स मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते आणि ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि प्रॅक्टिस करायची, संयम ठेवायचा आहे, प्रॅक्टिस करायची, मेहनत करायची. कोणतीही गोष्ट ही शक्य म्हणजे अशक्य नसते, ती शक्य असते, परंतु ती कशी शक्य असते, प्रॅक्टिस केली तर, संयम ठेवला तर. ओके, आज क्लास केला, एक महिन्यामध्ये क्लास केला आणि उद्या तुम्हाला रिझल्ट पाहिजे किंवा आज शिकवला आणि उद्या तुम्हाला लगेच रिझल्ट पाहिजे असं नाही. बिना प्रॅक्टिसचा रिझल्ट कधीच येणार नाही आणि कोणत्याही गोष्टीमध्ये येणार नाही. आपण शिलाईच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे, आपण याच्यामध्ये आपल्याला बिझनेस करायचा आहे, तर साधारणतः तुम्ही स्वतःसाठी ह्या ठिकाणी कमीत कमी, कमीत कमी म्हणते मी, एक वर्ष खूप कमी म्हटलेलं आहे, कमीत कमी आपल्याला इथे साधारणतः 3 वर्षे तरी आपण ह्या फील्डमध्ये दिलं पाहिजे स्वतःसाठी, म्हणजे प्रॅक्टिस करण्यासाठी. तुम्हाला त्याच्यानंतर अनुभव येणार आहे. आता तुम्ही एखादा 36 म्हणजे 36 साईजचा ब्लाऊज शिवला तर त्या ठिकाणी प्रत्येक 36 साईजचा ब्लाऊज तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही एकच पॅटर्न ठेवून नाही कट करू शकत. ओके, प्रत्येकाचा गळा कोणाचा डीप असेल, कोणाचा कमी डीप असेल, कोणाचा 5चा गळा असेल, कोणाचा 10चा गळा असेल, कोणाचा 8चा गळा असेल, तर अशा वेळेस कोणाचा बोटनेकचा गळा असेल, ओके, कोणाचा पॅक नेक असेल, तर अशा वेळेस तुम्ही एका साईजमध्ये कशा पद्धतीने कटिंग करणार. ओके, तर अशा वेळेस तुम्हाला कटिंग करणं, फॉर्म्युले वगैरे, शोल्डर मायनस कसं करायचं किंवा शोल्डर आर्मोल कशा पद्धतीने घ्यायचं, उंची कशी घ्यायची किंवा हेवी मापामध्ये कटिंग कशा पद्धतीने करायचं, फुल चेस्टचं छातीचं मेजर अपर चेस्ट कुठे असते, फुल चेस्ट कुठे असते आणि जो आपण मेन टक्स घेतो तो नक्की कोणत्या मापानुसार आपण घेतला जातो, हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये आपल्या क्लासेसमध्ये शिकवलं जातं. ओके, गळ्याचे आकार कसे द्यायचे, ॲडव्हान्स क्लासेसमध्ये तुम्हाला गळ्यांचे आकार वगैरे शिकवले जातात. अशा पद्धतीने टोटल तुम्हाला इथे शिकवलं जातं, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त आपल्याकडे क्लास करू शकता. आता दुसरा पॉईंट म्हणजे नक्की आपल्या क्लासेसमध्ये काय काय शिकवलं जाणार आहे. तर बेसिक क्लासेसमध्ये Katori blouse येणार आहे, डबल कटोरी, आता ह्या वेळेस मी ॲड केलेली डबल कटोरी, थ्री प्रिन्सेस म्हणजे बेल्टवाला प्रिन्सेस कट. ओके, त्याला आपण थ्री प्रिन्सेस म्हणतो किंवा योगपट्टीवाला सुद्धा म्हणू शकता, तुम्ही जे म्हणत असतील ते. प्रिन्सेस कट, 4 टक्स, अशा पद्धतीने आपले 5 पॅटर्न असणार आहे. आता 5 पॅटर्नसाठी एवढे 35 दिवस कसं काय, इतके दिवस थोडं की ते 8 दिवसात कव्हर होतं का, असं बिलकुल नाही. 35 दिवसामध्ये आपण हा इतका सिलेबस कव्हर करतो. याच्यामध्ये प्रत्येक गळ्यानुसार कटिंग करायचं, कशा पद्धतीने शोल्डर मायनस करायचे, साईजनुसार कसे बदल करायचे, फुल छातीचा भाग हा जास्त उभार असेल अशा वेळेस तुम्हाला कटिंगमध्ये काय बदल करायचे आहेत, पफ कसा क्रिएट करायचे, गळ्यांचे आकार कसे द्यायचे आहेत, हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये आपल्या बेसिक क्लासेसमध्ये शिकवलं जाणार आहे. पायपिंग कशी करायची, अंडरग्राऊंड पायपिंग कशी करायची, डोरी पायपिंग कशी बनवायची, हाताचा गोट कसा बनवायचा आहे, हात शिलाईची पट्टी कशी लावायची, हुकायची पट्टी कशी लावायची, किती इंचाची पट्टी तुम्हाला नक्की घेतली पाहिजे, पायपिंगच्या पट्ट्या नक्की कशा काढल्या पाहिजे, किती इंचाच्या काढल्या पाहिजे, हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला शिकवलं जातं. प्लसमध्ये प्रिन्सेस कट, 3 प्रिन्सेसमध्ये आपण साधारणतः 4 टक्समध्ये 2 मेथड शिकवतो. आता आपण प्रिन्सेस कट घेतलं तर एकच मेथड नाही वापरत या ठिकाणी. हेवी मापामध्ये आपली दुसरी मेथड आहे आणि कमी छातीचा उभार असेल त्यावेळेस आपण दुसरी मेथड वापरत असतो. जो प्रिन्सेसचा शेप देतो किंवा उभार देतो तो कशा पद्धतीने द्यायचा आहे, इथे तुम्हाला 8वा भाग कुठे वापरायचा आहे, 10वा भाग कुठे वापरायचा आहे, क्रॉस बॅक कशाला म्हणायचं आहे, हे सर्व तुम्हाला इथे डिटेलमध्ये शिकवलं जातं आहे. हे झालं आपलं बेसिकमध्ये इतके सारे पॅटर्न असणार आहे. त्याच्यानंतर ॲडव्हान्समध्ये आपले जे पॅटर्न असणार आहे ते इथे तुम्ही बघू शकता. कटोरी पॅटर्न असणार आहे. कटोरी आता कोणत्या पॅटर्नमध्ये असणार आहे, फ्रंट ओपन आणि बॅक boatneck हे कटोरीमध्ये येणार आहे. प्रिन्सेस कट येणार आहे, front open back boatneck, front boatneck back boatneck, हे दोन पॅटर्नमध्ये आपलं प्रिन्सेस कट येणार आहे. थ्री प्रिन्सेस पण front boatneck back boatneck front open back boatneck अशा पद्धतीने थ्री प्रिन्सेस येणार आहे. 4 tucks, 4 tucks front boatneck back boatneck front open back boatneck याच्यामध्ये प्रिन्सेस कट येणार आहे, सॉरी 4 टक्स येणार आहे. त्याच्यानंतर आपलं पॅक नेक येणार आहे, शोल्डर टू वेस्ट डाट येणार आहे. पॅक नेक आपलं प्रिन्सेस कटमध्ये येणार आहे. शोल्डर टू वेस्ट डाट आपण फ्रंट ओपन बॅक बोटनेकमध्ये घेतलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण इथे कटिंग बघणार आहोत ह्या पॅटर्नमध्ये. त्याच्यानंतर पफ sleeves आपण इथे घेतलेले आहेत, फक्त पफ sleeves ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक ब्लाऊज स्टिचिंग करताना बॅक साईडचा गळा तुम्हाला शिकवला जाणार आहे. कॅनव्हास कसा वापरायचा ते सुद्धा तुम्हाला शिकवलं जातं. गळ्यांचे आकार कसे द्यायचे बोटनेक ब्लाऊजमध्ये, ॲक्च्युली तुम्ही साऊथ इंडियन पॅटर्न सुद्धा म्हणू शकता यांना, खूप साऱ्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर तुम्हाला इथे कटवर्क डिझाईन कशी करायची किंवा पाठीमागे जे भाग आपले दोन होतात अशा पद्धतीने म्हणजे कटवर्कमध्ये दोन भाग करून पायपिंग लावायची असेल तर ती कशी लावायची, हे सर्व फ्युजिंग कसं लावायचे, हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये आपल्या क्लासमध्ये शिकायला मिळतात. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त आपल्याकडे क्लास करू शकता. आणि बेसिक टू ॲडव्हान्स आपल्याकडे 100% रिझल्ट असल्यामुळे इथे तुम्ही आता स्क्रीनवरती तुम्ही बघतच असतील किती सारे ताईंनी ब्लाऊज शिवलेले आहेत. मेन म्हणजे हे नुसते ब्लाऊजचे फोटो पाठवलेले आहेत, त्यांनी घालून पाठवलेले फोटो इथे स्क्रीनवरती दिलेले नाही आहेत, कारण मला ताईंनी परवानगी दिलेली नाही, त्याच्यामुळे स्क्रीनवरती टाकलेली नाही. ज्या ताईंनी परवानगी दिलेली त्यांचे इथे फोटो टाकलेले आहेत, बाकीच्या ताईंचे फोटो नाही टाकलेले आहेत. कारण प्रत्येकाचं एक हे असताना जर मला परवानगी दिली असती त्यांनी की यूट्यूबला मी टाकते, त्याच्यामुळे त्यांना आवडत असेल तर मी टाकणार आहे. ओके, जास्त फोर्स नाही करू शकत, परंतु 100% रिझल्ट आहे. आणि तुम्ही तुमच्या एरियातल्या कोणी ताईंनी आपल्याकडे क्लास लावला असेल तर त्या नक्कीच सांगतात की नाही यांचा क्लास तुम्ही केला पाहिजे, खूप छान असा रिझल्ट आहे. ओके, तर इतकी सारी माहिती मला तुम्हाला डिटेलमध्ये द्यायची होती आणि तुमचे प्रश्नाचे उत्तरं पण दिले जातात, त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू आपल्याकडे क्लास हे चालू असतात आणि क्लास तुम्ही करू शकता. सुट्ट्या असले तर सुट्ट्या पण आपण देत असतो. शनिवार रविवार आपल्याकडे क्लासला ही सुट्टी असते. कदाचित ह्या बॅचेसमध्ये मी शनिवारी पण क्लास अटेंड करण्याचा प्रयत्न करणार आहे. ॲक्च्युली शनिवारी इकडे लाईट जाते, त्याच्यामुळे मी शनिवार आणि रविवारी डायरेक्ट सुट्टी दिलेली, जेणेकरून 2 दिवस तुम्ही पण प्रॅक्टिस करू शकता ह्या पद्धतीने आणि मला पण थोडासा वेळ मिळतो. अशा पद्धतीने आपला हा क्लासचा शेड्यूल असणार आहे, तर तुम्ही क्लास हे नक्कीच अटेंड करू शकता. आता हे सर्व माहिती आपण बघितलेली, त्याच्यानंतर आपला क्लास नक्की कोणत्या ॲपवरती होणार आहे, तर आपण इथे जो क्लास करणार आहोत तो आपण गुगल मीट ॲपवरती करणार आहोत. इथे तुम्ही गुगल मीट ॲपचं चिन्ह बघू शकता. तर हे प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून ठेवायचं आहे, लॉग इन करून ठेवायचं आहे. ओके, आणि क्लास सुरू व्हायच्या आदल्या दिवशी आपला ग्रुप तयार केला जाणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. साधारणतः आपल्याकडे काय काय मटेरियल आपल्याला पाहिजे ते पण मी तुम्हाला इथे सांगते. साधारणतः तुमच्याकडे एक नोटबुक असणं खूप गरजेचं आहे. न्यूजपेपरवरती तुम्ही प्रॅक्टिस केली तरीसुद्धा चालेल किंवा कार्डशीट पेपर वापरले तरीसुद्धा चालेल. मशीन असणं खूप गरजेचं आहे. शक्यतो मशीन घ्यायची असेल तर फुल सेटलचीच घ्या, हाफ सेटलची नाही घेतली तर बेटर होईल. ओके, तर फुल सेटलची मशीन घ्या आणि तुमचं जास्त चांगला बजेट असेल तर हाय स्पीडची मशीन घ्या. ओके, ती सगळ्यात बेस्ट आहे तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर, जसं की मी घेतलेली आहे त्या पद्धतीने. कोणतीही कंपनीची घ्या, सर्व कंपनीमध्ये सारखेच फंक्शन असतात, तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे स्केल असणं खूप गरजेचं आहे, फ्रेंच कर्व असणं खूप गरजेचं आहे, कैची असायला पाहिजे, टेप मेजरमेंट टेप असणं गरजेचं आहे, चॉक असायला पाहिजे, स्केच पेन, पेन, पेन्सिल, खोडरबर असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही ड्राफ्टिंग वगैरे काढणार असेल तर तुम्हाला पाहिजे. नोटबुक कशा पद्धतीने घ्यायची, एका बाजूला लायनिंग पाहिजे, एका बाजूला कोरी पाहिजे आणि थोडीशी मोठी साईज घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती ड्राफ्टिंग काढता येईल. ह्या ड्राफ्टिंग वगैरे तुम्हाला दिल्या जातात, जे छोटे छोटे पॉईंट्स महत्त्वाचे असतात त्याची नोट्स तुम्हाला थोडक्यात लिहून दिली जाते, जास्त डिटेलमध्ये लिहून दिलेलं जात नाही. ओके, कारण आपल्या इथे लेखी स्वरूपात क्लास नसतोच, इथे प्रॅक्टिकली आपण क्लास करत असतो, त्याच्यामुळे सर्व क्लासमध्येच कव्हर होतं आणि प्लसमध्ये तुम्हाला जास्त थेअरीची गरजच पडत नाही, कारण आपला क्लास त्या पद्धतीनेच होतो, तर थेअरीची गरजच पडत नाही. ऑलरेडी तुम्हाला रेकॉर्डिंग क्लास हा दिला जातो आणि इतक्या कमी फीजमध्ये तुम्हाला इतका छान रिझल्ट आणि इतकं सारं बेनिफिट कुठे मिळणार आहे, भरपूर सारं आपण याच्यामध्ये देत असतो, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त क्लास करू शकता. हे पुष्कळ इतकं साहित्य असलं तुमच्याकडे तरी चालेल. आणि ब्लाऊज पीससुद्धा पुढे आपण ज्यावेळेस क्लास हे सुरू करणार त्यावेळेस मी माहिती देत असते की तुम्ही ब्लाऊज पीस घेऊन येऊ शकता किंवा आपण नेटचा ब्लाऊज शिवणार आहोत तर त्यावेळेस मी नेटचं ब्लाऊज तुम्हाला आधीच माहिती दिली जाते, तर तुम्ही आणू शकता. ओके, अशा पद्धतीने ज्या ताईंना कंटिन्यू माझ्याबरोबरच प्रॅक्टिस करायची असेल ते करतात किंवा ज्या तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता, कारण ऑलरेडी क्लासेसचे रेकॉर्डिंग व्हिडिओ तुमच्याकडे येतात. आणि तर आजच्यासाठी इतकीच माहिती होती. तर तुम्हाला नक्कीच ही आपली क्लासची माहिती ही आवडली असेल आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. ज्यांना पण गरज असेल, ज्या त्यांना बाहेर जाऊन क्लास करता येत नाही तर त्यांनी घरी बसून क्लास आपला हा अटेंड करू शकता आणि तुम्ही सुद्धा घरातून बिझनेस चालू करू शकता. ज्या त्यांना स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं असेल किंवा स्वतः दोन पैसे कमवायचे असतील तर तुम्ही खरंच हा शिलाईचा जो बिझनेस आहे तो खरंच न संपणारा आहे आणि तुम्ही करू शकता. याच्यामध्ये फक्त प्रॅक्टिस आणि संयम ठेवा. ओके, थोडा स्वतःसाठी वेळ द्यावा लागतो. बघा मग पुढे रिझल्ट हा कसा येतो ते तुम्हाला सुद्धा माहिती आहे आणि मला तर माहितीच आहे. त्याच्यानंतर आपल्या क्लासेसमधच्या बऱ्याच ताईंनी जवळजवळ बुटीक पण खोललेले आहेत, घरातून बुटीक चालू केलेले आहे. तर खूप छान बघून आनंद होतोय की ताई सांगतात की ताई तुमच्यामुळे आमचं म्हणजे आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलोत किंवा आम्ही दोन पैसे कमवतोय. माझ्याकडे साधारणतः पहिले कस्टमर नव्हते, आता माझ्याकडे कस्टमर वाढलेले आहेत, म्हणजे असं लोड वाढलेला आहे कामाचं, तर असं सांगतात. तर मला सुद्धा खूप छान वाटते की त्या खुश आहेत, हॅपी आहेत आणि ते म्हणतात की तुम्ही आधी आम्हाला का भेटल्या नाही, की तुम्ही इतकं छान डिटेलमध्ये शिकवता, छोटे छोटे पॉईंटसुद्धा तुम्ही तुमच्यापर्यंत लपवून ठेवत नाही, ते आम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगता. तर अशा पद्धतीने भरपूर सारे ताईंच्या खूप अशा कमेंट्स येतात. ओके, तर ते कमेंट्स बघून किंवा तुमचे रिप्लाय बघूनच खूप मन असं भरून जातं. तर खरंच तुमचा खूप छान सपोर्ट आणि आशीर्वाद मला दिला आणि माझे कष्ट तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आहे. तर खरंच तुमचं मनापासून सर्वांचं अगदी मनापासून धन्यवाद सर्व ताईंचे. आणि जे माझे सबस्क्रायबर ताई आहेत त्यांचंसुद्धा मनापासून खूप धन्यवाद. यूट्यूबवरती बघतात, तिथे पण मी एक एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. थोडासा वेळ हा कमी असतो माझ्याकडे, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा समजून घ्या. कारण आता क्लासेस घेतल्यापासून काय होतं, मला क्लासेसचा रेकॉर्डिंग व्हिडिओ हा त्यांना दुसऱ्या दिवसापर्यंत पाठवावा लागतो, त्याच्यामुळे माझ्याकडे पण स्टोरेज हा मोबाईलमध्ये फुल असतो आणि क्लासेसचा व्हिडिओ हा साधारणतः आपला 1.5 तासाचा व्हिडिओ हा त्याच्यामध्ये होतो. मग तो एडिट झाल्याशिवाय माझ्या मोबाईलमध्ये जागा नसते आणि मग तो व्हिडिओ पाठवेपर्यंत भरपूर सारा दुसरा दिवस येऊन जातो. व्हिडिओ एडिट करणं वगैरे ते पण काही सोपं नाही आहे, कारण लॅपटॉपमधचा साधारणतः मला 3 व्हिडिओ घेऊन आणि ते एकत्र करून तो व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवावा लागतो. तर खूप असं बिझी ह्या कामामध्ये असते आणि खरंच एखादं आपल्याला छोटं मोठं बिझनेस करायचं म्हटल्यावर त्याच्या मागे आपल्याला धावपळ ही करावीच लागते, कष्ट मेहनत करावीच लागते. तर तुम्हीसुद्धा एक गृहिणी आहेत किंवा महिला आहेत तर समजून घेऊ शकता मला. आणि खरंच तुमचं खूप मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद, आभार मानते मी. तर आजच्यासाठी इतकंच होतं. स्क्रीनवरती नंबर आहे, ज्यांना पण ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी नक्कीच घेऊ शकता. रिझल्ट इथे तुम्ही क्लासचा तर बघितलेलाच आहे. तर चला परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.